हाय मैत्रिणींनो, आज दोन एप्रिल आहे दोन हजार पंचवीस. तर दोन आज पार्सल आलेले आहेत. बघूया याच्यामध्ये काय आहे. स्टार्ट. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार आहे. आपले कस्टमरचे दोन पार्सल आले आहेत आपल्याकडे, तर बघूया याच्यात काय आलेलं आहे. जमणार? तू धरते कॅमेरा? ओके, पॅकिंग थोडंसं व्यवस्थित केलेलं असतं. वा वा वा, एक मिनिट, सावकाश सावकाश सावकाश. हां मैत्रिणीनं बघा, वा, फार सुंदर बँगल्स आहेत या. तर आपल्याला हा जो वेंडरने ह्याचा फोटो दिला होता तो एवढा काही स्पष्ट नव्हता, पण आज मी रिअलमध्ये बघतीये, फार सुंदर आहे मैत्रिणींनो. हे बघा, घालो माझ्या हातात. दोन सहा साईज आहे बस. हे पहा मैत्रिणी, अगदी छान आहे. ज्यांना अशी गोटची सवय आहे त्यांनी हे असं माझ्याकडे बँगल्सची ऑर्डर देऊ शकता मैत्रिणी. एकदम सुंदर पीस आहे. चलो आपण नेक्स्ट व्हिडिओ आता ओपन करू.